नमस्कार मंडळी, आज आणली आम्ही छान कर्ली. कर्लीमध्ये आहे ना छोटीशी गाबोळी होती, वहिनीनी काढली नाही, त्यांच्याकडनंच कापून आणली आज मी. तर म्हटलं चला आज बरेच दिवस झाले कर्ली मिळाली नव्हती, छान कर्ली मिळाले, स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. इकडे मी साहित्य घेतलंय, एक कांदा घेतलाय, खोबरं घेतलंय, एक छोटासा टॅमॅटो घेतलाय, मिरच्या घेतल्यात, लसूण, अद्रक, थोडंसं कोकम घेतलेलं आहे, इकडे कोथिंबीर घेतली आहे आणि इकडे आहे ना मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. अगोदर आहे ना मसाला तयार करून घेते. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, हे जे साहित्य घेतलं होतं ना हे थोडंसं पाणी टाकून अगोदर बारीक करून घेते. टॅमॅटो विसरली आहे आणि टॅमॅटो थोडंसं पाणी टाकून मग आपला मसाला किती छान बारीक झालेला आहे. ह्या मसाल्यात आहे ना हा एकदम घट्ट आहे, त्याच्यामध्ये मी पाणी टाकून पातळ करून घेते, कारण मी आज कर्लीचा रस्सा आहे ना तो कच्च्या मसाल्यामध्ये बनवते, हा मसाला फ्राय नाही करणार आहे. जितकं मला मसाल्याला पाणी पाहिजे ना तेवढं पाणी टाकून घेते. बघा छान पातळ झालाय हा. गॅसवर आहे ना कढई तापत ठेवली आहे, तेल टाकते. तेल छान तापलं ना कडकडीत की लसूण टाकायचे. बघा तेल छान तापले, घरगुती मसाला टाकते आणि जे आपण मसाला करून घेतलाय ना ते सारण फोडणीला घालते. खमंग फोडणी बसलेली आहे. मसाल्याचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकते. बघा जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही.
मग आपला रस्सा छान उकळतोय. मीठ टाकलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाकते आणि ह्याला आता आहे ना छान उकळवून देते. मग आपल्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. कोकम जे घेतलं होतं ते कोकम टाकते आणि आता आहे ना आता आहे ना याच्यामध्ये एक एक करून कर्लीचे पीस सोडते. आपल्याला मी करळी कर्लीचे पीस आहे ना सगळे याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. मला ही जास्त शिजवायची नाही आहे, हा बॉईल करूनच मी काढणार आहे, म्हणजे अगदी दोन मिनिटासाठी. गॅस बारीक करते. बघा रश्श्यात जी कर्ली टाकली होती ना ती आता मी काढून घेते. सगळी कर्ली काढून झालेली आहे. फक्त आहे ना दोन पीस मी रशामध्ये ठेवून देते आणि रशाला आहे ना छान उकळी येऊन देणार आहे. आपला रस्सा छान उकळतोय ना तोपर्यंत जी वेळून काढलेली कर्ली आहे ती तिची तयारी करायला घेते, म्हणजे ती बनवायला घेते. इकडे जी वे वेळून काढलेली कर्ली होती, वेळून म्हणजे रशातून काढलेली कर्ली आहे. इकडे अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट घेतली आहे आणि फोडणीसाठी लसूण घेतली आहे. तर अगोदर आहे ना ह्या कर्लीमध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. घरगुती मसाला टाकते चवीनुसार, पण कमी मीठ टाकते कारण रशामध्ये मीठ टाकलं होतं. इकडे बघा मी पॅन तापत ठेवला होता, तेल टाकते. बघा आपलं तेल छान तापले, लसूण टाकते. लसूण छान तडकवून द्यायची आहे. हलकासा आहे ना हा मसाला जो कर्लीवर टाकला होता तो फक्त थोडासा मिक्स करून घेते. लसूण छान तडकलेली आहे. आता ही जी कर्ली घेतली आहे ना ती मी याच्यात टाकते.
जो हा मसाला राहिला होता ना, याच्यात थोडंसं पाणी टाकून तो ते पाणी मी याच्यात टाकणार आहे. बघा, अगदी थोडंसं पाणी टाकते, कारण कर्ली जास्त शिजलेली नव्हती. मंद आचेवर आहे ना पाच ते सहा मिनिटासाठी मी शिजवून देणार आहे. बघा, पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. पाणी मी थोडंसं वरती ठेवलं होतं, ते पूर्ण सुकलेलं आहे आणि आपला कर्ली मसाला सुद्धा बघा जबरदस्त तयार झालेला आहे. फक्त आहे ना हलक्या हाताने हलवून घेते. अजिबात मी कर्लीला हात लावलेला नाही, म्हणजे टच केलेला नाही. कर्ली छान शिजली आहे. गॅस बंद करते आणि फक्त पाच मिनिटासाठी आहे ना झाकण लावून बाजूला ठेवून देते. बघा, पाच मिनिटं ठेवल्यानंतर कलर सुद्धा जबरदस्त आलेला आहे. रस्सा सुद्धा बघा आपला किती जबरदस्त तयार झालेला आहे. आणि फ्राय कर्ली. मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला हा कर्ली मसाला, कच्च्या मसाल्यामध्ये बनवलेला कर्लीचा रस्सा आणि कर्ली फ्राय ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. कर्लीमध्ये जी गाबोळी होती ना ती सुद्धा मसाल्यामध्ये बघा किती छान तयार झालेली आहे.